आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो सध्या खूप चर्चेत आहे. 11 एप्रिलला महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित एक चित्रपट रिलीज होणार आहे. त्याचं नाव आहे फुले. पण हा चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे, कारण ब्राह्मण महासंघाने या चित्रपटाला विरोध केला आहे आणि आंदोलनाची धमकी दिली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हा चित्रपट ब्राह्मण समाजाला बदनाम करत असून त्यांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने दाखवला जात आहे. पण खरंच असं आहे का काही? का हा वाद फक्त मोठ्या सत्याला दडपण्याचा आहे? आज आपण या चित्रपटाच्या वादापासून सुरुवात करून फुलेंच्या क्रांतिकारी कार्यापर्यंत आणि त्यांच्या विचारांचं आजच्या काळातलं महत्त्व समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी मुकुंद काकडे, तुम्ही पाहताय Digital Ranshing. सध्या सोशल मीडियावर आणि न्यूज चॅनलवर एकच गोंधळ सुरू झाला आहे. फुले हा चित्रपट जो ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित आहे, त्याला ब्राह्मण महासंघाने टार्गेट केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की या चित्रपटात ब्राह्मणांना खलनायक म्हणून दाखवलं गेलं आहे. त्यांच्यामते फुलेंच्या त्या काळात ब्राह्मणांनी त्यांना साथ दिली होती, मग आता त्यांना बदनाम का केलं जातं आहे? काही ठिकाणी तर असंही म्हटलं जातं आहे की हा चित्रपट ब्राह्मणांच्या शेंडी, तिलक आणि जानव्याला बदनाम करणारा आहे. आंदोलनाचा भाग असणाऱ्या स्त्रियांनी सांगितले की चित्रपटामुळे आमच्या लहान मुलांवर वाईट परिणाम होईल. आमच्यासाठी बटू म्हणजे शेंडी आणि जानवं म्हणजेच अस्मितेचं प्रतीक आहे, ती आमची शान आहे. या चित्रपटामध्ये शेंडी आणि जानवे असणारा लहान मुलगा सावित्रीबाई यांच्यावर शेणगोटे फेकताना दाखवलेला आहे. त्यामुळे आमच्या अस्मितेला धक्का बसला असून आमचा ब्राह्मण असण्याचा अपमान झाला आहे. त्यामुळे अशी दृश्ये या चित्रपटामधून काढून टाकावीत, नाहीतर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पण जरा थांबा, हा वाद खरंच चित्रपटाच्या कथानकावर आधारित आहे का ही एक फक्त भावनिक प्रतिक्रिया आहे जी फुलेंच्या त्या काळातल्या सत्याला सामोरं जाण्याची भीती दाखवते? या चित्रपटात प्रतीक गांधी आणि पत्रलेखा मुख्य भूमिकेत आहेत आणि दिग्दर्शक आहे अनंत नारायण महादेवन. ट्रेलर पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते, हा चित्रपट फुलेंच्या ब्राह्मणवादी व्यवस्थेविरुद्धच्या लढ्यावर फोकस करतोय. आणि हे खरंच सत्य आहे, कारण फुलेंनी आपलं आयुष्यच या व्यवस्थेला आव्हान देण्यासाठी वेचलं होतं. पण ब्राह्मण महासंघाला हे का खटकतंय? त्याचं कारण काय? फुलेंनी जे सत्य उघड केलं ते आजही अनेकांना अस्वस्थ करतंय. हा वाद फक्त चित्रपटापुरता नाही, तर एका विचारसरणीचा आहे, एका विद्रोहाचा आहे जो आजही जिवंत आहे. मग प्रश्न पडतो, ज्योतिराव फुले त्यांनी असं काय केलं की त्यांचं नाव ऐकताच ब्राह्मण विचारधारेच्या लोकांच्या पोटात गोळा येतो?
फुले हे 19व्या शतकातले एक क्रांतिकारी समाजसुधारक. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य शूद्र, अतिशूद्र महिलांच्या शिक्षणासाठी लढण्यात घालवलं. त्या काळी शिक्षण हा फक्त उच्चवर्णीयांचा हक्क मानला जायचा. ब्राह्मणवादी व्यवस्थेने शूद्रांना आणि महिलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं होतं. ब्राह्मण महिलांना सुद्धा शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. फुलेंनी हा अन्याय सहन केला नाही. 1848मध्ये त्यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. ही शाळा फक्त एक इमारत नव्हती, तर एक विद्रोह होता. ब्राह्मणवादी व्यवस्थेच्या जुलमी नियमांविरुद्धचा पहिला हल्ला. त्यांनी आपली पत्नी सावित्रीबाईंना शिक्षण दिलं आणि त्या या शाळेत शिक्षिका बनल्या. पण हे सोपं नव्हतं. त्यांना प्रचंड विरोध झाला. लोकांनी त्यांच्यावर दगड फेकले, शेण टाकलं, शिव्या दिल्या, पण फुले आणि सावित्रीबाई डगमगले नाहीत. त्यांनी आणखी शाळा उघडल्या आणि क्षुद्र, अतिक्षुद्र मुलांना शिक्षणाचा हक्क मिळवून दिला. त्यांच्या पहिल्या मुलींच्या शाळेत सर्वाधिक मुली कोण होत्या? तर ब्राह्मण होत्या. ब्राह्मण स्त्रीला सुद्धा वेदांनी शिक्षण नाकारलं होतं, परंतु ज्योतिबांनी ते प्रत्येक जातीच्या स्त्रियांना शिक्षण मिळवून दिलं. फुलेंचं शिक्षणाचं तत्त्वज्ञान हे समतेवर आधारित आहे. त्यांचं म्हणणं होतं की शिक्षण हे प्रत्येकाचा मूलभूत हक्क आहे आणि जोपर्यंत सर्वांना शिक्षण मिळत नाही तोपर्यंत समाजात खरी प्रगती होणार नाही. त्यांनी फक्त शाळा उघडल्या नाहीत, तर एक विचारसरणी जन्माला घातली, शिक्षणाच्या माध्यमातून स्वातंत्र्य आणि समान संधी मिळण्याची. आता प्रश्न येतो की फुलेंनी ब्राह्मणवादी व्यवस्थेला का टार्गेट केलं? त्याचं उत्तर आहे त्यांच्या गुलामगिरी या पुस्तकात. गुलामगिरी हे पुस्तक म्हणजे फुलेंचा मनुवादी व्यवस्थेविरुद्धचा पहिला थेट हल्ला होता. त्यांनी या पुस्तकातून सांगितलं की ब्राह्मणवादी व्यवस्थेने वेद, पुराण आणि मनुस्मृतीच्या नावाखाली शूद्र आणि अतिशूद्रांना गुलाम बनवलं. फुलेंनी प्रश्न विचारला, जर ब्राह्मण हे ब्रह्मदेवाच्या तोंडातून जन्मले तर शूद्र आणि अतिशूद्र ब्रह्मदेवाच्या पायातून का जन्मले? हा प्रश्न फक्त एक शंका नव्हती, तर विद्रोह होता त्या व्यवस्थेविरुद्ध जी माणसाला माणूस मानत नव्हती. फुलेंनी गुलामगिरीमध्ये बळीराजाची कहाणी सांगितली आहे. बळीराजा एक शूद्र राजा होता जो आपल्या प्रजेसाठी लढला, पण ब्राह्मणांनी त्याला कपटानं फसवलं आणि वामनाच्या रूपात त्याला पाताळात ढकललं, गाडलं. ही कहाणी फुलेंनी का सांगितली? कारण त्यांना दाखवायचं होतं की मनुवादी व्यवस्था ही फसवणुकीवर आधारित आहे. त्यांनी लिहिलं की ब्राह्मणांनी धार्मिक ग्रंथाच्या नावाखाली शूद्रांना शिक्षणापासून वंचित ठेवलं, त्यांना अज्ञानात ठेवलं आणि मग त्यांच्यावर वर्चस्व गाजवलं. हे सत्य इतकं कडवं होतं की त्या काळी फुलेंना प्रचंड विरोध झाला, पण त्यांनी माघार घेतली नाही, कारण त्यांचा विद्रोह हा फक्त शब्दांचा नव्हता तर विचारांचा होता. मनुवादी व्यवस्था म्हणजे काय, आता आपण ते पाहूयात.
ही एक अशी व्यवस्था आहे जी मनुस्मृतीवर आधारित आहे. मनुस्मृतीत स्पष्ट लिहिलं आहे की ब्राह्मण हा सर्वश्रेष्ठ आहे आणि शूद्र हा त्याचा गुलाम आहे. या ग्रंथात महिलांना आणि शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारला आहे. त्यांना माणूस म्हणूनही कमी लेखलं आहे. फुलेंनी हे सगळं उघड केलं. त्यांनी सांगितलं की ही व्यवस्था फक्त एका वर्गाला सत्ता देण्यासाठी बनवली गेली आहे आणि ती सत्ता टिकवण्यासाठी शूद्रांना आणि महिलांना गुलाम बनवलं आहे. फुलेंचं म्हणणं होतं की ही व्यवस्था नैसर्गिक नाही तर बनावटी आहे. त्यांनी लिहिलं की ब्राह्मणांनी स्वतःला देवाचा अवतार म्हणून घोषित केलं आणि बाकीच्यांना गुलाम बनवलं. त्यांनी वेदांचा आधार घेतला, पण फुलेंनी प्रश्न विचारला, हे वेद कोणी लिहिले आणि फक्त ब्राह्मणांच्या एका वर्गाला त्याचा अर्थ समजावण्याचा अधिकार का आहे? हा प्रश्न इतका तीक्ष्ण होता की त्याने मनुवादी व्यवस्थेचा पाया हादरला. फुलेंनी सांगितलं की ही सगळी व्यवस्था म्हणजे एक फसवणूक आहे, जिचा उद्देश फक्त शोषण आणि शोषण आहे. त्या काळी ब्राह्मणवादी व्यवस्थेची मुळं इतकी खोलवर रुजली होती की फुलेंचा हा विद्रोह म्हणजे त्यांच्यासाठी धोक्याची घंटा होती आणि आजही ती घंटा वाजते आहे. म्हणून हा चित्रपटाला विरोध होतोय. आता प्रश्न येतो, फुलेंचं कार्य आणि त्यांचे विचार आजच्या काळात किती महत्त्वाचे आहेत? तर आजही आपल्याला समाजात जातीवाद, असमानता आणि शिक्षणाचा अभाव दिसतो. आजही अनेक ठिकाणी मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं आणि जातीच्या नावावर भेदभाव केला जातो. फुलेंनी जे स्वप्न पाहिलं होतं एक समान आणि शिक्षित समाजाचं, ते अजून पूर्ण झालेलं नाही. आजच्या तरुणांनी फुलेंकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. त्यांनी सांगितलं की शिक्षण हे स्वातंत्र्याचं पहिलं पाऊल आहे. आजही आपण पाहतो की शिक्षणाच्या अभावामुळे लोकांना फसवलं जातं, त्यांच्यावर अन्याय होतो. फुलेंचा हा विद्रोह फक्त ब्राह्मणांविरुद्ध नव्हता, तर प्रत्येक त्या व्यवस्थेविरुद्ध होता की जी माणसाला माणूस म्हणून जगून देत नाही. आजही आपल्याला त्या व्यवस्थेशी लढायचं आहे, मग ती जातीची असो, वर्गाची असो किंवा लिंगभेदाची असो. हा चित्रपट जर फुलेंच्या त्या विद्रोही विचारांना उजागर करत असेल तर तो पाहायलाच हवा, कारण तो फक्त एक चित्रपट नाही तर एक संदेश आहे. फुले चित्रपटाचा हा वाद फक्त एका चित्रपटापुरता मर्यादित नाही. हा वाद आहे एका विचारांचा, एका लढ्याचा, जो आजही आपल्याला प्रेरणा देतो. ब्राह्मण महासंघाला हा चित्रपट खटकतोय, पण आपण विचार करायला हवा, खरंच कोणाला घाबरण्याची गरज आहे का? फुलेंनी सत्य उघडं केलंय आणि हे सत्य आजही जिवंत आहे. तुम्हाला काय वाटतं, हा चित्रपट पाहायला हवा का, की हा वाद फक्त एका सत्याला दडपण्याचा प्रयत्न आहे? कॉमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन गोष्टींसोबत. पाहत राहा Digital Ranshing. नमस्कार, धन्यवाद.